बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्यातील सरपंचाची हत्या राजकीय हेतून झाल्याचा दावा खासदार बजरंग सोनवणे यांनी केलाय. संतोष पंडित देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. दुपारी तीन वाजता त्यांचं अपहरण झालं आणि सहा वाजता त्यांचा मृतदेह सापडला. पोलीस अधीक्षकांना अनेकदा फोन करूनही त्यांनी प्रतिसाद दिला नसल्याचा आरोप बजरंग सोनवणे यांनी केलाय. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी अशी मागणीही सोनवणेंनी केली आहे. तर बीड जिल्ह्यामधल्या केज तालुक्यात सरपंचाची जी हत्या झाली होती ती राजकीय हेतूनच झाल्याचा दावा खासदार बजरंग सोनवणे यांनी केलेला आहे. संतोष पंडित देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली असाही दावा त्यांनी केला. या दरम्यान पोलिसांना वारंवार सांगण्यात आलं, कारण दुपारी तीन वाजता त्यांचं अपहरण झालं होतं. पोलीस अधीक्षकांना वारंवार फोन करण्यात आले, मात्र सहा वाजता त्यांचा मृतदेह सापडला.
याला राजकीय अंग नाहीये, पण राजकारणीची प्रवृत्ती ह्याच्या पाठीमागे आहे. राजकीय अंग असायचं काही कारण आहे. राजकीय आज कुणाचं सरकार आलं, कुणी सत्तेत येतात म्हणून जर आमच्या लोकांचे खून केले जात असतील तर ती बाब अतिशय निंदनीय आहे. कारण याला राजकारणाचं वळण देण्यासारखा विषय मला नाही वाटणार, पण राजकीय शक्ती नक्की या गोष्टीच्या पाठीमागे आहे. यांनी पाठबळ द्यायचं काम करतात. ह्या ज्या लोकांनी केलं या लोकांचे लवकरात लवकर तपास करून त्या लोक कुणाचे संबंधित आहेत आणि त्यांचे कॉल लेटर घेतले पाहिजेत आणि कॉल डिटेल मधून जे कोण त्याच्या पाठीमागे आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे.
आणि अधिक माहिती घेणार आहोत स्वानंद पाटील आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. स्वानंद, या संपूर्ण प्रकरणाला राजकीय रंग देण्याची गरज नाही, मात्र राजकीय शक्ती या संपूर्ण हत्येमागे होती असं म्हणणं खासदारांचं पाहायला मिळतंय. काय म्हणणं आहे नेमकं सोनवणेंचं?
प्रज्ञा, काल दुपारी तीन वाजता संतोष देशमुख जे मस्साजोग येथील सरपंच होते त्यांचं केजच्या टोल नाक्यावरून अपहरण झालं होतं. सायंकाळी सातच्या दरम्यान त्यांचा मृतदेह बोरगाव दहीठाणा या रस्त्यावर आढळून आला. त्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला. यानंतर सोनवणे यांनी जे बीडचे पोलीस अधीक्षक आहेत त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी फोन नाही उचलल्याचं सोनवणेंनी प्रतिक्रियेमध्ये सांगितलेलं आहे. मात्र काल या सगळ्या प्रकरणानंतर केजमध्ये बराच वेळ काही बराच वेळ तणावाचं वातावरण होतं, कारण संतोष देशमुख समर्थकांनी जे केजचं रुग्णालय आहे या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. त्याचबरोबर अंबाजोगाई मांजरसुंबा मार्गावर त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत काही वेळ रस्ता रोकोही केला होता आणि या रस्ता रोकोनंतर जे बीडचे जिल्हाधिकारी आहेत यांनी स्वतः येऊन त्यांना समजून सांगितलं आणि यानंतर हा रस्ता रोको मागे घेण्यात आल्याचं समजतंय. प्रज्ञा.
नक्कीच, मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांचं हे जे म्हणणं आपल्याला पाहायला मिळतंय त्याच्यात राजकीय शक्ती नेमकी कोणाची आहे हे येत्या काळामध्ये स्पष्ट होणं गरजेचं आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी स्वानंद.